मुंबई महापालिका निवडणुकीच्या मतमोजणीबाबत विशेष खबरदारी घेण्यात आली आहे. मतमोजणीमध्ये अडथळा आल्यास पाडू यंत्रणेचा वापर करण्यात येणार आहे. मात्र या यंत्रणेबाबत मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी आक्षेप नोंदवलाय. ईव्हीएमला पाडू नावाचं मशीन का जोडलं, नव्या मशीनबाबत राजकीय पक्षांना का सांगितलं नाही, असा सवाल राज ठाकरे यांनी उपस्थित केलाय.
एक काहीतरी पाडू नावाचं एक काहीतरी मशीन आणले, प्रिंटिंग ऑक्झिलरी डिस्प्ले युनिट. हे कोणत्याही राजकीय पक्षाला सांगितलेलं नाही, कोणत्याही राजकीय पक्षाला दाखवलेलं नाही. मला असं वाटतं आता उद्धव ठाकरेंच्या पत्रावरती निवडणूक आयोगाला हे पत्र गेलेलं आहे की हे तुम्ही आम्हाला कधी दाखवलं नाही, हे नवीन काय युनिट आणले तुम्ही, हे लोकांनाही माहिती नाही, जनतेलाही माहिती नाही, आणि हे नव्याने तुम्ही आता हे त्या ईव्हीएम मशीनला लावणार आहात, हे काय मशीन आहे? म्हणजे हे दाखवावं सांगावं इथपर्यंत पण गेलेलं नाहीयेत निवडणूक आयोग. जे त्यांना हवंय ते करतायत.
ईव्हीएम पण जुनी आहेत.
ईव्हीएम पण जुनी आहेत आणि हे जे काय नवीन मशीन आणतायत त्याच्यावरती त्यांचं असं म्हणणं आहे की ती ईव्हीएमची मशीन जुनी झाली आहेत म्हणून आम्ही त्याला एक युनिट लावतोय, इमर्जन्सी वापरले.
इमर्जन्सी हा शब्द वापर, इमर्जन्सी.
जी काय मशीन्स आहेत ती आम्हाला कोणाला माहिती पण नाहीये, तुम्हालाही माहिती नाहीये, लोकांनाही माहिती नाहीये हे काय आहे ती मशीन्स. म्हणजे काय प्रकारचं राजकारण महाराष्ट्रामध्ये सुरू आहे आणि काय प्रकारच्या निवडणुका महाराष्ट्रामध्ये सुरू आहे, मला असं वाटतं की ही गोष्ट सर्वांनी लक्षात घेण्यासारखी आहे, घेतली पाहिजे आणि आमच्या लोकांनी सतर्क राहावं एवढंच फक्त मला.
तर पंकज दळवी आपले प्रतिनिधी आपल्याला या संदर्भातील अधिकची माहिती देतील. पंकज, हे नेमकं जे पाडू यंत्रणा आहे, जे मशीन आहे, ते काय आहे आणि राज ठाकरे यांनी जो आरोप केलाय त्या संदर्भात निवडणूक आयोगाकडून काही स्पष्टीकरण आले का?
पाडू म्हणजे प्रिंटिंग ऑक्झिलरी डिस्प्ले युनिट जे आहे त्याचा शॉर्ट फॉर्म जो आहे तो PADU पाडू करण्यात आलेला आहे. हे बेंगलुरूची एक कंपनी आहे, त्या कंपनीमार्फत ही युनिट्स बनवण्यात आलेली आहेत. मुंबईमध्ये निवडणूक आयोगानं अंदाजे 140 युनिट जी आहेत त्याची ऑर्डर केलेली आहे आणि ती 140 युनिट मुंबईमध्ये आलेली आहेत. आता पाडू युनिट काय असतं, जर का बॅलेट युनिट लावून सुद्धा तुम्हाला मतमोजणी करताना काही अडचणी येत असतील तर पाडू युनिट जे आहे ते वापरलं जाईल आणि मतदान मोजणीची प्रक्रिया पूर्ण केली जाईल. अर्थात या मशीनची माहिती जी आहे निवडणूक आयोगाने जी पत्रकार परिषद घेतली होती त्याच्यात दिली होती, मात्र ट्रेनिंग दिलं का, हे मशीन कसं काम करेल त्याची जाहीर पक्षांना माहिती दिली का, असा प्रश्न राज ठाकरेंनी उपस्थित केलेला आहे. उद्धव ठाकरेंनी एक पत्रसुद्धा निवडणूक आयोगाला या बाबतीमध्ये दिलेलं आहे.
बॅलेट युनिट जे आहे ते जर का काम केलं किंवा बॅलेट युनिटमध्ये जर का काही अडचणी आल्या, बॅलेट युनिटमध्ये एरर आले तर पाडू युनिटचा जो आहे तो वापर केला जाईल. अर्थात याचा वापर मतमोजणी प्रक्रियेमध्ये होणार आहे.
पंकज, तुम्हाला थोडं थांबवते.
त्यामुळे
ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते सचिन अहिर आपल्याबरोबर जोडले गेलेले आहेत. सचिनजी, आपलं पुढारी न्यूजमध्ये स्वागत. राज ठाकरे यांनी आरोप केलेला आहे की आता मतमोजणीच्या यंत्राबरोबरच पाडू मशीन जोडलं गेलेलं आहे. हे कशाला जोडलं गेलंय आणि निवडणूक आयोगानं या सगळ्या संदर्भातली कल्पना इतर पक्षांना का दिली नाही, तुमचं काय मत?
ही वस्तुस्थिती आहे. तुम्ही मुळामध्ये बघितलं असेल की VVPAT यावेळी त्यांनी ती प्रोव्हिजन काढून टाकली. म्हणजे विधानसभा आणि लोकसभेमध्ये VVPAT आहे, त्याच्यावरती एवढं गदारोळ आपण करतोय आणि विश्वासार्हता निर्माण करण्यासाठी ती यंत्रणा केली.
हम्म
ती या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये का काढली माहित नाही, कारण महानगरपालिका निवडणूक पण ह्या मिनी विधानसभेच्या मतदारसंघाची रचनेनुसार आहे.
हम्म
आणि आता बॅलेट युनिटला एक PDU म्हणून घेऊन काही नवीन यंत्रणा करतायत, ज्यामध्ये एका वॉर्डामध्ये असे 5 मशीन्स हे आणले जाणार आहे आणि ते काउंटिंगला वापरले जाणार आहे, जर मशीन खराब झाली, डिस्प्ले झाली नाही तर.
हम्म बरं.
आता ह्याच्यामध्ये ही डिस्क्रिशन पॉवर ही ROची राहणार आहे की नाही, हे याला युनिटला जॉईन करायचे की नाही, ते तिकडे जर आम्ही विरोध करूच करू, पण हे नवीन संशोधन आणि या नवीन उचापत्या करण्याचं काम करत असताना सर्व राजकीय पक्षाला विश्वासात न घेता हे ऐनवेळी हे करण्याचा हेतू काय आहे, हाही एक संभ्रम निर्माण करण्यासारखा आहे.
हम्म
आणि म्हणूनच त्यांनी त्याचा उल्लेख केला की अशा वेगवेगळे प्रयोग करून घेऊन एकतर पहिलाच विश्वासार्ह याद्याच्या गदारोळ याच्यावरती असलेल्या असताना या गोष्टी अशी निर्माण करायचा तो विश्वासार्ह निवडणूक आयोग कमी करून घेतोय आणि हे सर्व संशयास्पद आहे.
बरं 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 सचिनजी, तुमचा मुद्दा लक्षात आलाय, त्यामुळे आता यानंतर काय पावलं उचलली जातात हे महत्त्वाचं असेल. धन्यवाद तुम्ही दिलेल्या प्रतिक्रियेसाठी. आपल्याबरोबर अतुल भातखळकर देखील जोडले गेलेले आहेत. अतुलजी, तुमचं पुढारी न्यूजमध्ये स्वागत. विरोधकांचा आरोप आहे की निवडणूक आयोगानं पाडू हे मशीन जे उद्या मतदान केलं जाणार आहे ते यंत्रणेला जोडलेलं आहे आणि याबाबत कुठलीच पूर्वकल्पना दिली गेलेली नाही. हा सगळा घोळ कशासाठी, त्याचबरोबर प्रचारासाठी आजचा एक दिवस वाढवून का दिला?
विरोधी पक्षांना पडण्याची भीती असल्यामुळे त्यांना पाडू मशीनची भीती वाटते की काय?
हम्म
जर का कोटीच करायची असेल उद्धव ठाकरेंच्या दर्जाची तर अशी कोटी मी करतो.
हम्म
अत्यंत हास्यास्पद आहे. नाचता येणं अंगण वाकडं अशा प्रकारची स्थिती आहे. निवडणूक आयोग स्वायत्त आहे, ते निर्णय करत असतात, लोक मतदान करतील, त्यावेळेला काउंटिंगच्या वेळेला यांचेही प्रतिनिधी असतील.
हम्म
पण राज ठाकरेंना काही ना काही कारणाने विरोधी पक्षांना, राज ठाकरेंना या देशातल्या स्वायत्त ज्या संस्था आहेत त्यांच्या विश्वासार्हतेविषयी त्यांना शंका उत्पन्न करायची आहे आणि त्यातून त्यांना गोंधळ माजवायचा आहे.
हम्म बरोबर.
When you cannot convince, confusing.
अतुलजी, एक म्हणजे जर निवडणूक आयोगानं जर हे काही बदल केलेले आहेत तर राज ठाकरेंचं असं म्हणणं आहे की निवडणूक आयोग बांधील आहे इतर राजकीय पक्षांना या बदलांसंदर्भात माहिती देण्यासाठी.
आता असं आहे ना, कुठलं मशीन EVM वर मतदान होणार आहे आणि काउंटिंग होणार आहे.
हां.
आता त्याच्याकरता त्यांनी काही एक नवीन मशिनरी आणली असेल समजा, तर ते ठीक आहे ना.
हम्म.
एवढं त्याच्यावरनं विश्वासार्हतेवर शंका घेणं, आम्हाला विश्वासात घेतलं नाही.
हम्म.
राज ठाकरे फार व्यस्त असतात, उत्तर भारतीयांना कसं मुंबईत येऊ देणार नाही, हा बजाव पुंगी हटाव लुंगी, हे सगळे गोष्टी जे मनसेवाले करतायत ना त्यात ते बिझी असतील, त्याच्यामुळे ते करत असतील.
हम्म.
नाचता येणं अंगण वाकडा अशी विरोधी पक्षांची स्थिती आहे.
हम्म.
निवडणुकीच्या आधीच त्यांनी आपला पराभव मान्य केलाय हे त्यातून स्पष्ट होते.
बरं बरं अतुलजी, धन्यवाद तुम्ही आमच्याशी प्रतिक्रिया दिली तुमची त्यासाठी. आपण पाहतोय महत्वाची बातमी, ईव्हीएमला पाडू नावाचं मशीन का जोडलं असा सवाल राज ठाकरे यांनी उपस्थित केलेला आहे. मतमोजणीमध्ये अडथळा आल्यास पाडू यंत्रणेचा वापर करणार असल्याचं निवडणूक आयोगानं म्हटलंय. मात्र याच सगळ्या गोष्टीला राज ठाकरे यांनी आक्षेप घेत टीका केलेली आहे. मतमोजणीला पाडू यंत्रणेबाबत राज ठाकरे यांनी आक्षेप नोंदवला आहे. यानंतर पुन्हा एकदा जाऊया आपले प्रतिनिधी पंकज दळवी यांच्याकडे. पंकज, तुम्ही मगाशी सांगत होतात की पाडू यंत्रणा नक्की कशी काम करते ते पुन्हा एकदा एक्सप्लेन करा.
पाडू यंत्रणा जी केली त्यांनी आणलेली आहे. मी पुन्हा सांगतो की बेंगलुरूची एक कंपनी आहे आणि या कंपनीनं ही मशीन्स जी आहेत ती बनवली आहेत. निवडणूक आयोगानं मुंबईमध्ये 140 मशीन्स जी आहेत ती मागवल्याची माहिती मिळते. नॉर्मली बॅलेट युनिट जे आहे ते जोडलं जातं आणि त्याच्या माध्यमातून ज्याच्यामध्ये मतदान रेकॉर्ड झालेलं आहे असं बॅलेट युनिट जे आहे ते काउंटिंगच्या वेळी जोडलं जातं आणि मतमोजणी प्रक्रिया पूर्ण होते. मात्र जर का बॅलेट युनिट लावून सुद्धा मतमोजणीमध्ये काही एरर येत असतील किंवा काही अडचणी येत असतील तर हे पाडू युनिट जे आहे ते लावण्यात येईल आणि मतदानची नंतरची मतमोजणी प्रक्रिया आहे ती पूर्ण केली जाईल. याच्यासाठी हे मशीन आणलेलं आहे. ज्या पद्धतीनं पूर्वी VVPAT होतं तशाच पद्धतीचं हे नवीन टेक्नॉलॉजीचं पाडू मशीन जे आहे किंवा यंत्रणा ती आणल्याची माहिती मिळते.
बरं.
अर्थात 140 मशीन मागवली आहेत, जिथे गरज लागेल तिथे हे मशीन्स लावले जातील अशी माहिती.
बरोबर, नक्कीच. त्यामुळे निवडणूक आयोगानं हे स्पष्टीकरण दिलेलं असताना देखील राज ठाकरे यांनी आक्षेप घेतलेला आहे. त्यामुळे या घटनेसंदर्भात आता पुढे काय घडामोडी घडतात याकडे लक्ष राहील. धन्यवाद पंकज, तुम्ही दिलेल्या सविस्तर अपडेटसाठी. तर उमेदवारांना आज रात्रीपर्यंत प्रचाराची मुभा दिली गेली आहे. निवडणूक आयोगाच्या निर्णयावरून राज ठाकरे यांनी या संदर्भातच जोरदार निशाणा साधत टीका केली आहे. निवडणूक आयोगानं आदल्या दिवसापर्यंत प्रचारासाठी मुभा का दिली, पैसे वाटण्यासाठी नवी प्रथा सुरू केली की काय, असा सवाल राज ठाकरे यांनी उपस्थित केला आहे.
काल त्यांनी एक नवीन नोटिफिकेशन काढलं की आज मतदानाच्या आदल्या दिवशी तुम्ही 5 वाजेपर्यंत मतदारांना भेटू शकता.
ही नवीन प्रथा, नवीन पद्धत कशी काय आली आणि कुठून आली ही काही कल्पना नाही. आणि आजच कशी अचानक आली, जी विधानसभेला का नव्हती, जी लोकसभेला का नव्हती, जी अगोदरच्या कुठच्याही निवडणुकांना का नव्हती, ही आत्ता कशासाठी आली? आणि त्याच्यात त्यांनी सांगितलं की तुम्ही मतदारांना जाऊन भेटू शकता पण पत्रकं वाटू शकत नाही, मग कदाचित पैसे वाटू शकत आहात असं त्यांना म्हणायचं असेल. ही मुळात मुभा मिळाली का, दिली का, आणि हा कायदा बदलला का?